बार्शी दोनशे शेहेचाळीस विधानसभा मतदारसंघाच्या निकालानंतर माजी मंत्री सोपल साहेब विजयी झाले आहेत, याविषयी आपली प्रतिक्रिया काय?
आज बार्शी तालुक्यातील जनतेने जी तालुक्यातील गुंडगिरी व दहशत होती त्याला जुगारून ज्या तालुक्यातील सर्व मतदारांनी आदरणीय सोपल साहेबांना भरघोस मतांनी निवडून दिलं, त्यामुळं तालुक्यातील जनता मोकळा श्वास घेतल्याशिवाय इथून पुढच्या काळात राहणार नाही. आणि सर्व मतदारांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं. त्यातल्या त्यात वैराग आणि वैराग भागातील जनतेचं मी सर्वांच्या वतीनं आभार मानतो. आणि दोन शब्द
या या पुढील काळात या पुढील काळात वैराग तालुका आणि संतनाथ कारखान्याविषयी आपली भूमिका काय असेल?
त्या बाबतीत आदरणीय सोपल साहेबांच्या पाठ मागं लागून पाठपुरावा करून ह्या ज्या वैराग भागातील जी प्रलंबित प्रश्न आहेत ते मार्गी लावण्याच्या दृष्टीनं साहेबांच्या पाठीमागं लागून आम्ही पूर्ण करण्यासाठी तत्पर आहोत.
एका जणात.